नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये भुवनेश्वरी निर्णय घेते. दुर्गी तिला अडवण्याचा खूप प्रयत्न करते, पण भुई म्हणते आम्ही लग्नासाठी काही बी करायला तयार आहे. दुर्गी म्हणते ताई ती मास्तरडी तुला कधीच शाळा विकू देणार नाही. ती म्हणते कशी विकू देणार नाही, तिचा डाव मी तिच्यावरच उलटणार. दुर्गी तिला सावध करत म्हणते ताई तिच्याकडं कागदपत्र असणार, त्यामुळे ती काही पण ॲक्शन घेऊ शकते, ती लय हुशार आहे बघ. पण काही केल्या भुईला लग्न करायचं असतं, त्यामुळे ती म्हणते दुर्गे आमचा निर्णय झाला आहे. ती आता वकिलाला फोन करून म्हणते ड्राफ्ट तयार करा. ते म्हणतात मॅडम आत्ता? भुई म्हणते वय काय प्रॉब्लेम आहे काय? ते म्हणतात मॅडम खूप उशीर झाला. भुई म्हणते मग त्याला काय होतं आहे, आत्ताच्या आत्ता तयार करा आणि आम्हाला फोन करा. दोन तासानंतर ती परत फोन करते आणि म्हणते झालं की नाही काम? ते म्हणतात मॅडम एवढ्या लवकर? ती ती लवकर म्हणजे दोन तास झालेत. वकील विचारतात कोणाला पाठवायचं? ती म्हणते अक्षरा सूर्यवंशी, आमच्या सुनबाई. आधी कच्चे पेपर तयार करा, त्यासनी पाठवा, ते चेक करतील. त्यासनी पटलं की ओरिजिनल कागदपत्र तयार करा. भुवनेश्वरीची एवढी मोठी माघार, वकील पण शॉक होतात. ते पण बाकी दोघांना बोलावतात आणि कामाला लावतात. अधिपती जातो आणि म्हणतो काय झालं आईसाहेब? भुई म्हणते काहीच नाही. तर तू टेन्शनमध्ये आहे काय? नाही म्हणजे मास्तरीनबाई तुम्हाला लय बोलले की काय? भुई म्हणते त्या कधी लय बोलत्यात होय, त्या मुद्द्याचंच बोलतात आणि जे काय बोलल्या ते बरोबर बोलल्या. आम्ही बोललो वकील साहेबांशी, ते पाठवणार आहेत पेपर. मनातून अधिपतीला लय आनंद होतो. तरी तो विचारतो आईसाहेब तुम्ही ठीक आहे ना व? भुई म्हणते होय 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 आम्ही ठीक आहोत, परंतु तुम्ही काळजी करू नका, आमच्या बाबांशी तुमचं लग्न होणार म्हणजे होणार. आता त्यांना मी काय मागं हटू देत नाही. भुवनेश्वरी म्हणते तुम्ही काय, आता आम्हीच त्यांना मागं हटू देत नाही, आता त्यांना आमच्याशी लग्न करावंच लागणार. झालं, एवढी प्रोसिजर पूर्ण झाली की येतील सुनबाई घरी. आता तर अधिपतीला चेहऱ्यावरचा आनंद पण लपवता येत नाही. त्याचा खुललेला चेहरा बघून भुवनेश्वरी स्माईल करते, पण मनात मात्र खूप वादळ चालू असतं. अक्षरा घरी येत नाही म्हणून विद्या सैरभैर होते आणि म्हणते काय करू ओ, अक्षू येतच नाही आहे. बाब म्हणतात विद्या अगं तिला थोडा वेळ तर दे, येईल ती घरी, एवढा नाही उशीर झाला. तेवढ्यात अक्षरा येते. विद्या म्हणते काय गं अक्षू कुठं होतीस? अक्षरा म्हणते सॉरी सॉरी आई, भुवनेश्वरी मॅडमशी बोलता बोलता कधी वेळ झाला कळलाच नाही. बाबा म्हणतात अक्षरा तुला सांगितलं होतं ना त्या बाईला भेटायचं नाही, मग का भेटलीस? ती ती बाबा गरजेचं होतं. बाबा म्हणतात काही गरजेचं नव्हतं, तुला त्यांनी एवढ्या वेळ झिडकारलं पण तरी तू जातेच आहे. आता बाबांच्या अक्षराला खूप बडबड चालू होते.
ती म्हणते, आई, मी भुवनेश्वरी मॅडमसमोर माझ्या सगळ्या मागण्या ठेवल्या आणि त्यांनी मान्य पण केल्या, पण आता त्या फक्त कागदपत्रावर राहिल्या. बाब म्हणतात, ती बाई आणि कागदपत्रावर सोड गं अक्षरा, तू कुठल्या भ्रमात राहते तेच आम्हाला कळत नाही. त्या बाईला मी नक्की ओळखतो, ती अशी काहीच करणार नाही. आता बाबांचं पुन्हा बोलणं चालू होतं आणि अक्षरा फक्त बघत राहते. बाबा म्हणतात, तुला फक्त दहा दिवसाचा टाईम दिला, ती वेळ संपली की मी तुझा एकही शब्द ऐकून घेणार नाही. अधिपती आजीला म्हणतो, एकदा काय आईसाहेबांनी ते लिखित दिलं ना, मग काय मास्तरीनबाई घराकडे येतील, आईसाहेबांचं पण लगीन होईल आणि सगळं सगळं चांगलं होईल बघा. बाबा अक्षराला म्हणतात, अगं त्या काय लिहून देणार तुला, असं काही करणं त्या शक्यच नाही. तेवढं दार वाजतं, सगळे बघायला लागतात. वकील म्हणतात, अक्षरा मॅम. अक्षरा म्हणते, या ना आतमध्ये. ते म्हणतात, भुवनेश्वरी मॅडमने नोटीस ड्रॉप करायला दिली होती, तीच घेऊन आलो आहे. आता अक्षरा विद्या आणि बाबांकडे बघते, बाबा खाली बघून घेतात. अक्षरा पेपर घेत म्हणते, thank you. ते निघून जातात. ती म्हणते, आई मी म्हणाले होते ना, आता मी जे म्हणेल त्याच ते करतील. अक्षराला एवढं बोललो याने बाबाला स्वतःची खूप लाज वाटते. अक्षरा स्माईल करून पेपर बघत असते.
भुवनेश्वरी मनात म्हणते, आता सुनबाईसनी घरी यावंच लागणार.
असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.